नमस्कार विद्यार्थी मित्रो, गेल्या भागामध्ये आपण व्यवस्थापन समिती, व्यवस्थापन समितीचा अर्थ, व्याख्या व व्यवस्थापन समितीचे कार्य आपण गेल्या तासिकेमध्ये पाहिली होती. या तासिकेमध्ये आपल्याला व्यवस्थापन समितीचे अधिकार आणि व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या पाहायच्या आहेत. व्यवस्थापन समिती ही सहकारी संस्थेचा दैनंदिन कारभार पाहण्यासाठी, दैनंदिन व्यवस्थापन पाहण्यासाठी सभासदांनी निवडून दिलेली समिती आहे आणि या समितीचे काही अधिकार, या समितीला काही अधिकार हे अधिमंडळाच्या सभेने म्हणजेच सभासदांनी सभासदांच्या सभेने दिलेले असतात. ते सर्व अधिकार आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. त्याआधी व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येईल. चल चला चला मित्रांनो, आपण बघूया व्यवस्थापन समितीचे अधिकार. तर विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थापन समितीचे अधिकार आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून बघत आहोत. सहकारी संस्थेमध्ये सहकारी संस्थेचे सभासद हे आपले प्रतिनिधी निवडत असतात. गेल्याच तासिकेमध्ये आपण पाहिलेलं आहे की सहकारी संस्थेचे व्यवस्थापन हे सभासदांना सांभाळायचे असते, परंतु काही कारणाने, अनेक कारणे आपण त्याची पाहिली होती की सभासदांच्या संख्येमध्ये बदल होतो, सभासदांचे दूरवरचे वास्तव्य, असे अनेक जे काही ब अनेक जे काही कारणे आहेत ती कारणे आपण पाहिलेली होती. मग ते कारणे असल्यामुळे सभासदांची संख्या जास्त असल्यामुळे सभासदांना प्रत्यक्षपणे सहकारी संस्थेचे व्यवस्थापन पाहता येत नाही, पाहता येणार नाही. आणि मग सहकारी संस्थेचा कारभार सोयीचा व्हावा, चांगल्या पद्धतीनं व्हावा यासाठी सभासदांच्या माध्यमातून सभासदांकडूनच आपल्यामधून काही लोकांची निवड, संचालकाची निवड केली जाते. सभासदांचे जे जे काही प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी निवडून दिले जातात आणि त्यांनाच एकत्रितपणे संचालक असे म्हणतात. सभासदांनी निवडून दिलेले संचालक आणि त्या संचालकाचा समूह म्हणजेच मित्रांनो व्यवस्थापन समिती होय. या व्यवस्थापन समितीला संचालक मंडळ, व्यवस्थापन समिती, कार्यकारी समिती, कार्यकारी मंडळ अशा विविध नावाने ओळखलं जातं. <clears throat> व्यवस्थापन समितीला कायद्यातील तरतुदी व नियमानुसार व सर्वसाधारण सभेकडून काही अधिकार मिळतात. ते अधिकार आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. सभासदांच्या सभेकडून मिळालेल्या अधिकाराचा वापर व्यवस्थापन समिती आपल्या सभांमध्ये करते आणि सहकारी संस्थेच्यासाठी जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय या अधिकाराचा वापर करून व्यवस्थापन समिती आपल्या सभेमध्ये घेत असते. व्यवस्थापन समितीचे जे काही अधिकार आहेत ते अधिकार पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये व्यवस्थापन समितीच्या अधिकारामध्ये पहिला जो अधिकार आहे तो अधिकार म्हणजेच सभासदांबाबतचा अधिकार.
त्याआधी व्यवस्थापन समिती म्हणजे काय हे आपण थोडक्यात पाहू. सहकारी संस्थेचे सभासद आपले प्रतिनिधी निवडतात, त्यांना आपण संचालक असे म्हणतो. संचालकाचा जो काही समूह असतो त्याला आपण व्यवस्थापन समिती म्हणतो. आणि मग या व्यवस्थापन समितीला कायद्यातील तरतुदीनुसार, नियमानुसार, उपविधीनुसार सर्वसाधारण सभेकडून काही अधिकार प्राप्त होत असतात. त्या अधिकाराचा वापर ही व्यवस्थापन समिती सहकारी संस्थेच्या संदर्भात जे काही निर्णय घ्यायचे आहेत त्या निर्णय घेण्यासाठी आपल्या सभांमध्ये त्या अधिकाराचा वापर ही व्यवस्थापन समिती करते. त्यामध्ये व्यवस्थापन समितीचा पहिला महत्त्वाचा अधिकार आहे तो म्हणजे सभासदांबाबतचा अधिकार. <clears throat> व्यवस्थापन समितीस अधिमंडळाच्या वार्षिक व अधिमंडळाची विशेष सर्वसाधारण सभा बोलवणे आणि त्या सभेमध्ये सर्व सभासदांना बोलवणे हा जो काही अधिकार आहे तो व्यवस्थापन समितीचा अधिकार आहे. तसेच सभासदांचे भागभांडवल हस्तांतरित करणे, भागभांडवल हस्तांतरित करणे म्हणजेच काय, तर सभासदांचा जो काही मालकी हक्क आहे तो दुसऱ्याला देणे, एकतर विकणे किंवा मग दानच्या दान स्वरूपात देणे किंवा वारसाच्या नावावर करणे. अशा पद्धतीनं सहकारी संस्थेच्या सभासदांचा जो काही मालकी हक्क आहे, जो त्याच्या नावावर जे काही भाग आहेत ते भाग इतरांच्या नावावर, दुसऱ्याच्या नावावर हस्तांतरित करण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीला आहे. सहकारी संस्थेमध्ये नवीन सभासदत्व मंजूर करण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समिती करते आणि मग नवीन सभासदांना आपल्या सहकारी संस्थेमध्ये सभासद करून घेण्याचं कार्य देखील करून घेण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समितीला करावं लागतं. तसेच सभासदांकडून भागभांडवल जमा करणे हे कार्य देखील व्यवस्थापन समिती पाहत असते. अनेक सभासद अनेक वेळा सहकारी संस्थेच्या सभासदत्वा सभासदत्वाचा राजीनामा देतात आणि मग तो राजीनामा मंजूर करण्याचं कार्य देखील सहकारी संस्थेला करावं लागतं. याशिवाय सहकारी संस्थेच्या नियमांचं, सहकारी संस्थेमध्ये काही गैरकृत्य केलं असेल, सहकारी संस्थेचं काही नुकसान केलं असेल तर अशा सभासदांविरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार देखील मित्रांनो व्यवस्थापन समितीला आहे. असे अनेक अधिकार की जे सभासदांच्या बाबत आहेत, सभासदांच्या संदर्भात आहेत, ते सर्व प्रकारचे अधिकार हे फक्त आणि फक्त सहकारी संस्थेमध्ये व्यवस्थापन समितीला असतात आणि त्या अधिकाराचा वापर करून सहकारी संस्थेची व्यवस्थापन समिती सहकारी संस्थेमध्ये कार्य करत असते. त्यानंतर व्यवस्थापन समितीचा पुढचा जो अधिकार आहे तो अधिकार म्हणजेच सेवक वर्गाची नियुक्ती. सहकारी संस्थेमध्ये अनेक प्रकारचे सेवक कार्य करत असतात, अनेक प्रकारचे कर्मचारी काम करत असतात आणि मग सहकारी संस्थेला आवश्यक असणाऱ्या सेवक वर्गाची नियुक्ती करण्याचं काम, सेवक वर्ग त्याचे रिक्त पदे भरण्याचं काम ही व्यवस्थापन समिती करते.
अनेक वेळा चालू असलेल्या कर्मचाऱ्यांकडून काही चुका होतात, अनेक वेळा काही कर्मचारी नियमांचं उल्लंघन करतात, तर त्यांना कामावरून काढून टाकण्याचा अधिकार देखील व्यवस्थापन समितीचा आहे, व्यवस्थापन समितीला आहे. कर्मचाऱ्याचे वेतन ठरवणे, त्यांना प्रमोशन देणे, त्यांची बढती करणे, त्यांच्या प्रशिक्षणाची सोय करणे, त्यांना कामे वाटून देणे, त्यांच्या कामावर लक्ष ठेवणे, देखरेख ठेवण्याचं कार्य देखील सहकारी संस्थेची व्यवस्थापन समिती करते. सहकारी संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या सर्व्हिसच्या किंवा त्या <clears throat> जे काही नोकरी ते करतात त्याच्या सेवा शर्ती ठरवण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समितीला करावं लागतं. अशा पद्धतीने व्यवस्थापन समितीने समिती सेवक वर्गाची नियुक्ती करण्याचं कार्य त्या ठिकाणी करत असते. त्यानंतर व्यवस्थापन समितीचं पुढचं कार्य आहे ते म्हणजे निधी उभारणे. निधी उभारण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समितीलाच करावं लागतं. सहकारी संस्थेला अनेक वेळा स्वतःचा विकास साध्य करण्याकरिता किंवा स्वतःचा विस्तार करण्याकरिता निधीची आवश्यकता आहे. संस्थेच्या कार्यासाठी आवश्यक निधी उभारण्याचा व तो निधी योग्य त्या कारणासाठी खर्च करण्याचा अधिकार देखील फक्त आणि फक्त व्यवस्थापन समितीलाच असतो. सहकारी संस्थेचा निधी उभारण्यासाठी ठेवी स्वीकारणे, ठेवी ठेवणे, अनेक वेळा सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीला सहकारी संस्थेला कर्ज काढावं लागतं, तर हे कर्ज काढण्याचा अधिकार देखील व्यवस्थापन समितीचा आहे. अनेक वेळा सहकारी संस्थेचे जे काही व्यवहार आहेत त्या व्यवहाराच्या संदर्भात काही करारपत्र करायचे असतात, काही डॉक्युमेंट तयार करायचे असतात, ते डॉक्युमेंट तयार करण्याचं काम देखील व्यवस्थापन समितीला करावं लागतं. योग्य त्या मार्गाने सहकारी संस्थेचा निधी जमा करून सहकारी संस्थेमध्ये जो काही निधी आहे तो निधी गोळा करण्याचं काम, भांडवल जमा करण्याचं काम सहकारी संस्थाचा सहकारी संस्थेची ही व्यवस्थापन समिती करत असते. व्यवस्थापन समितीचा पुढचा अधिकार म्हणजे तो आहे मालमत्ता खरेदी करण्याचा अधिकार. सहकारी संस्थेसाठी जमीन असेल, इमारत असेल, फर्निचर असेल किंवा इत्यादी इतर काही मालमत्ता असेल, ती मालमत्ता सहकारी संस्थेच्या कार्यासाठी, सहकारी संस्थेच्या विकासासाठी खरेदी करण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समिती करते मित्रांनो. त्यानंतर व्यवस्थापन समितीला पुढचा एक अधिकार आहे आणि तो अधिकार म्हणजे <clears throat> काही इतर अधिकार या व्यवस्थापन समितीला असतात. त्यामध्ये सहकारी संस्थेची नोंद पुस्तके व हिशोब पुस्तके पाहण्याचा अधिकार, हिशोब पुस्तके ठेवणे आणि त्यामध्ये त्या त्या प्रकारच्या नोंदी करण्याचं काम देखील ही व्यवस्थापन समिती करते. मासिक, त्रैमासिक, वार्षिक हिशोबपत्रके तपासणे, हिशोबपत्रके तयार करून घेणे, त्या हिशोबपत्रकास मंजुरी देण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समिती करते.
संस्थेच्या वतीने दोषी व्यक्तीवर दावा दाखल करण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समितीला करावं लागतं. अनेक वेळा सहकारी संस्थेची फसवणूक होते. बाहेरच्या संस्था किंवा बाहेरचे काही व्यक्ती, कंपन्या हे सहकारी संस्थेसंदर्भात किंवा सहकारी संस्थेला काही व्यवहारामध्ये अडचणीमध्ये आणतात आणि मग तशा प्रकारच्या व्यवहारामध्ये केस दाखल करणे किंवा दोषी व्यक्ती दोषी व्यक्तीविरुद्ध कारवाई करण्याचं काम देखील व्यवस्थापन समितीला संस्थेच्या वतीनेच करावं लागतं. सहकारी संस्थेचा संपूर्ण कारभार, सहकारी संस्थेचं संपूर्ण व्यवस्थापन हे या व्यवस्थापन समितीला बघायचं आहे आणि त्यासाठी जे जे काही कार्य करायचे आहे ते सर्व कार्य या व्यवस्थापन समितीला करायचे आहेत. ते कार्य करण्यासाठी जे अधिकार त्यांना आवश्यक आहेत ते सर्व प्रकारचे अधिकार सभासदांनी त्यांना दिलेले आहेत, त्यांना ते सोपवलेले आहेत. त्या अधिकाराचा वापर करून सहकारी संस्थेला विकासाच्या मार्गावर नेण्याचं काम व्यवस्थापन समितीचं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाहायचं आहे व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या. सहकारी संस्थेचे जे काही संचालक आहेत त्या संचालकाच्या समूहाला आपण एकत्रितपणे व्यवस्थापन समिती म्हणतो आणि या व्यवस्थापन समितीला अनेक अधिकार त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. त्या अधिकाराचा वापर करून सहकारी संस्थेमध्ये कारभार पाहण्याचं काम किंवा व्यवस्था पाहण्याचं काम ही व्यवस्था व्यवस्थापन समिती करते. त्यासोबतच या व्यवस्थापन समितीला सभासदांनी अतिशय विश्वासाने निवडून दिलेलं असतं. सभासदांचा त्या व्यवस्थापन समितीवर विश्वास असतो आणि मग अशा प्रकारची ही व्यवस्थापन समिती सभासदांकरिता कार्य करणारी सहकारी संस्थेची ती व्यवस्थापन समिती असली पाहिजे. आणि म्हणून यासाठी व्यवस्थापन समितीला काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. त्या जबाबदाऱ्या आपल्याला पाहायच्या आहेत. सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या. सभासदांनी आपल्यामधूनच निवडून दिलेल्या सभासदांचा समूह म्हणजेच व्यवस्थापन समिती होय. सहकारी संस्थेचे सभासद संस्थेच्या व्यवस्थापनासाठी आपल्यामधूनच काही संचालकाची निवड करतात आणि त्यांना एकत्रितपणे आपण व्यवस्थापन समिती, कार्यकारी समिती किंवा संचालक मंडळ असे म्हणतो. व्यवस्थापन समिती ही सभासदांची विश्वस्त असते. अतिशय विश्वासाने आपल्या प्रतिनिधीला सभासदांनी निवडून दिलेलं असतं की आपला प्रतिनिधी आपल्यासाठी कार्य करेल, सभासदासाठी कार्य करेल आणि या सहकारी संस्थेचा विकास करून आपल्याला सुद्धा काहीतरी फायदा मिळवून देईल आणि यासाठी अशा विश्वासू लोकांना सभासदांनी निवडून दिलेलं असतं. आणि मग व्यवस्थापन समितीच्या त्या सदस्याच्या किंवा एखाद्या संचालकाच्या वर्तनाने जर सहकारी संस्थेचं काही नुकसान होत असेल तर ती व्यवस्थापन समिती त्या नुकसानीला जबाबदार असते.
व्यवस्थापन समितीचे सद सभासद वैयक्तिकरित्या व सामूहिकरित्या त्या नुकसानीस जबाबदार असतात आणि ते सर्व नुकसान त्या व्यवस्थापन समितीचं आहे असं मानण्यात येतं. आणि म्हणून व्यवस्थापन समितीला अतिशय काळजीपूर्वक सहकारी संस्थेचा कारभार पाहावा लागतो, सभासदांच्या हिताचे निर्णय घ्यावे लागतात आणि त्यासाठी काही जबाबदाऱ्या देखील त्यांना पार पाडाव्या लागतात. व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या आपण पाहत आहोत. यामध्ये पहिली जबाबदारी आहे काम करण्यास तयार असल्याचे बंधपत्र देणे. व्यवस्थापन समिती सदस्य म्हणून दाखल झालेल्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत सहकारी संस्था कायद्याने निश्चित केलेल्या विहित नमुन्यामध्ये सर्व सदस्यांना सहकारी संस्थेमध्ये काम करण्यास तयार असल्याचं बंधपत्र हे सहकारी संस्थेमध्ये त्यांनी दिलं पाहिजे. सहकारी संस्थेमध्ये जेव्हा निवडणूक होते आणि निवडणूक झाल्यानंतर व्यवस्थापन समितीच्या सदस्याची निवड होते, संचालकाची निवड होते, संचालक निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत त्यांना एक बंधपत्र, एक करारपत्र संस्थेमध्ये द्यावं लागतं. ते बंधपत्र त्यांनी पंधरा दिवसाच्या आत संस्थेला द्यावं की संचालक म्हणून या सहकारी संस्थेच्या विकासासाठी, सभासदांसाठी कार्य करण्यास आम्ही तयार आहोत, आम्ही ही जबाबदारी घेण्यास तयार आहोत, अशा प्रकारचे एक बंधपत्र सहकारी संस्थेच्या प्रत्येक संचालकाला सहकारी संस्थेमध्ये द्यावं लागतं आणि त्यानंतरच त्यांचं कार्य सहकारी संस्थेमध्ये चालू होतं. त्यानंतर पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे निस्वार्थी व प्रामाणिकपणे कार्य करणे. आपण आधीच पाहिलेलं आहे की व्यवस्थापन समितीला सभासदांनी अतिशय विश्वासाने निवडून दिलेला आहे आणि मग ही विश्वासू व्यवस्थापन समिती, विश्वास असणारी व्यवस्थापन समिती जर सभासदांच्या काय नु सभासदांचं काय नुकसान करत असेल, सहकारी संस्थेचं काय नुकसान करत असेल तर मात्र सभासदांचा व्यवस्थापन समितीवरचा विश्वास उडेल. आणि म्हणून व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी अतिशय प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे सहकारी संस्थेचा कारभार सांभाळावा. कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार, कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक, कोणत्याही प्रकारची चुकीची गोष्ट सहकारी संस्थेमध्ये न करता अतिशय निस्वार्थी, प्रामाणिकपणे स्वतःचा स्वार्थ न बघता, स्वतःचं पोट न भरता केवळ आणि केवळ सभासदांसाठी कार्य करणारी ही व्यवस्थापन समिती असायला हवी. आणि मग प्रत्येकाने निस्वार्थी व प्रामाणिकपणे कार्य केलं तरच सहकारी संस्थेचा आणि पर्यायाने सभासदांचा विकास शक्य आहे. तर ही जबाबदारी या व्यवस्थापन समितीला पार पाडावी लागते. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे वेळेवर सभेचे आयोजन करणे.
सहकारी संस्थेमध्ये अनेक प्रकारच्या सभा होत असतात. सहकारी संस्थेची वार्षिक सभा ही आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत घेणे बंधनकारक असतं. आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत म्हणजेच तीस सप्टेंबर पूर्वी अशा प्रकारची वार्षिक सभा दरवर्षी बोलावणे, दरवर्षी घेणे आणि त्यामध्ये त्या सभेला ज्यांना ज्यांना बोलवायचं आहे, जे जे काही त्या सभेला येण्यासाठी पात्र आहेत त्या सर्वांना सहकारी संस्थेच्या सभेची सूचना आणि कार्यक्रम पत्रिका पोहोचवण्याची व्यवस्था देखील व्यवस्थापन समितीला करावी लागते. अशा प्रकारे योग्य वेळेवर सभेचे आयोजन करून सभासदांना देखील त्यामध्ये बोलवण्याचं कार्य हे व्यवस्थापन समितीला करावं लागतं. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ते म्हणजे सर्व निर्णय विचारपूर्वक आणि पुरेशी चर्चा करून घेणे. सहकारी संस्थेमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार हा व्यवस्थापन समितीचा आहे. व्यवस्थापन समितीचा निर्णय चुकला तर पर्यायाने संस्थेचं नुकसान होतं, सभासदांचं नुकसान होतं. आणि म्हणून व्यवस्थापन समितीने जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सभासदांच्या हिताचा निर्णय घेतला पाहिजे. तो निर्णय विचारपूर्वक व पुरेशी चर्चा करून घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारे सहकारी संस्थेचा जो काही कारभार आहे व्यवस्थितरित्या सांभाळण्याचं काम हे या व्यवस्थापन समितीवर असतं. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ते म्हणजे संस्थेचे भांडवल व संस्थेचा निधी याची योग्य गुंतवणूक करणे. तर सहकारी संस्थेचं भांडवल, सहकारी संस्थेचा निधी हा फायदेशीर व्यवहारामध्ये गुंतवणे हे सहकारी संस्थेच्या हिताचं असतं. जर व्यवस्थापन समितीने अशा प्रकारचा संस्थेचा नीती निधी जर आपल्या एखाद्या नातेवाईकाच्या कंपनीमध्ये, आपल्या नातेवाईकाच्या एखाद्या व्यवसायामध्ये गुंतवला आणि त्यामुळे सह सहकारी संस्थेचं नुकसान झालं तर मात्र सभासदांचं फार मोठं नुकसान होतं. आणि म्हणून स्वतःचा स्वार्थ न बघता व्यवस्थापन समितीने कार्य केलं पाहिजे. आणि मग हे कार्य करत असताना जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णयसुद्धा अतिशय काळजीपूर्वक घेतले पाहिजे. सहकारी संस्थेचे भांडवल आणि निधीची गुंतवणूक करत असताना योग्य अशा उत्पादक कार्यासाठीच सहकारी संस्थेच्या निधीची गुंतवणूक करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी व्यवस्थापन समितीने कार्य केलं पाहिजे. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे विहित विवरणपत्रे निबंधकास सादर करणे. आर्थिक वर्ष संपल्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आत अनेक प्रकारची विवरणपत्रे, यामध्ये तेहरीज पत्रक असेल, नफा तोटा पत्रक असेल, ताळेबंद पत्रक अशा विविध प्रकारची पत्रके सहकारी संस्थेला तयार करावी लागतात.
सहकारी संस्थेच्या हिशोब वह्या ही सर्व पत्रके निबंधकाकडे सादर करावी लागतात आणि सहकारी संस्थेचं ऑडिट, लेखापरीक्षण, हिशोब तपासणी करून घ्यावी लागते. आणि मग यासाठी अशा प्रकारचे जे काही विवरणपत्रे आहेत ते विहित नमुन्यामध्ये, योग्य त्या नमुन्यामध्ये तयार करून निबंधकाला सादर करण्याचं कार्य देखील व्यवस्थापन समितीला करावं लागतं. ही व्यवस्थापन समितीची जबाबदारी आहे. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी ती आहे संस्थेच्या संस्थेची मालमत्ता व्यक्तिगत कारणासाठी न वापरणे. सहकारी संस्थेची मालमत्ता जसे की सहकारी संस्थेचं फर्निचर असेल, सहकारी संस्थेची वाहने असतील, सहकारी संस्थेची संस्थेची इमारत असेल, सहकारी संस्थेची जागा असेल, मैदान असेल, इमारत असेल, अशा प्रकारची सहकारी संस्थेची मालमत्ता स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या खाजगी वापरासाठी न करता फक्त आणि फक्त संस्थेसाठीच त्याचा वापर हा व्यवस्थापन समितीने करायला हवा. स्वतःच्या फायद्यासाठी सहकारी संस्थेच्या कोणत्याही मालमत्तेचा वापर व्यवस्थापन समितीने करू नये, तरच सहकारी संस्थेचा विकास होतो. सहकारी संस्थेचा विकास होऊन सहकारी संस्था ही आर्थिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू लागते. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे सत्य व वास्तव माहिती पुरविणे. सहकारी संस्थेची जी काही सत्य माहिती आहे, जी काही वास्तव माहिती आहे तीच पुरवण्याचं कार्य हे व्यवस्थापन समितीने केलं पाहिजे. अनेक वेळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये किंवा सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सहकारी संस्थेची आर्थिक स्थिती कशी आहे हे व्यवस्थापन समितीला सांगावं लागतं, सभासदांसमोर सादर करावं लागतं. यासाठी सहकारी संस्थेचे हिशोब पुस्तके, विविध प्रकारची पत्रके, तेरीज पत्रक असेल, ताळेबंद पत्रक असेल, नफा तोटा पत्रक असेल, ही सर्व प्रकारची पत्रके सभासदांसमोर सभासदांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्याचं कार्य हे व्यवस्थापन समितीला करावं लागतं. त्यामध्ये जी माहिती आहे किंवा व्यवस्थापन समितीने सभेमध्ये जी काही माहिती दिलेली आहे, सभेमध्ये जी काही माहिती तिला द्यायची आहे ती माहिती योग्य असावी, वास्तव असावी, सत्य असावी, जेणेकरून सभासदांना आपल्या सहकारी संस्थेची वास्तव स्थिती कळेल, त्यांना आपला निधी, आपला पैसा सहकारी संस्थेमध्ये गुंतवावा की नाही याचा निर्णय घेता येईल. अनेक नवीन सभासदांना सहकारी संस्थेचा सभासद व्हावे की नाही यासंबंधी निर्णय घेता येईल. जर व्यवस्थ व्यवस्थापन समितीने खोटे बोलून, व्यवस्थापन समितीने चुकीची माहिती सादर करून जर अशा प्रकारे कार्य केलं तर सहकारी संस्थेचं नुकसान होऊ शकतं, सभासदांचं नुकसान होऊ शकतं आणि नवीन होणाऱ्या सभासदांचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून सहकारी संस्थेची वास्तव सत्य जी आहे ती माहिती सादर करणे, पुरवणे, सभासदांना देणे, सभेमध्ये सांगणे, निबंधकाला पाठवणे हे कार्य व्यवस्थापन समितीला करावं लागतं, ती त्यांची जबाबदारी आहे.
त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी ती म्हणजे निवडणुकांचे आयोजन करणे. व्यवस्थापन समितीचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. पाच वर्ष संपण्यापूर्वी व्यवस्थापन समितीला निवडणूक घ्याव्या लागतात आणि नवीन व्यवस्थापन समिती निवडून आणावी लागते. यासाठी आपला कार्यकाल संपण्यापूर्वी राज्य निवडणूक प्राधिकरणाला कळवून सहकारी संस्थेमध्ये निवडणुकांचं आयोजन करण्याचं कार्य, ती जबाबदारी व्यवस्थापन समितीला पार पाडावी लागते. जेणेकरून आपले पद रिक्त झाल्यानंतर किंवा व्यवस्थापन समितीचा कार्यकाल संपल्यानंतर नवीन व्यवस्थापन समिती तयार असेल आणि तिच्याकडे व्यवस्थापन समितीचा सॉरी तिच्याकडे सहकारी संस्थेचा कारभार हा सोपवला जाईल. त्यानंतर व्यवस्थापन समितीचं पुढची जबाबदारी आहे व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे <clears throat> रिक्त पदे तात्काळ भरणे. सहकारी संस्थेमध्ये कोणत्याही कारणामुळे, कोणत्याही नैमित्तिक जे काही कारणे आहेत त्या कारणामुळे किंवा सहकारी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची काही पदं रिक्त झाली असतील, सहकारी संस्थेच्या संचालकाची काही पदं रिक्त झाली असतील तर ती पदे तात्काळ भरण्यासाठी राज्य निवडणूक प्राधिकरणाला व्यवस्थापन समितीने ताबडतोब कळवणे आवश्यक आहे. एखाद्या संचालकाचा मृत्यू झाला असल्यास, एखाद्या संचालकाने राजीनामा दिला असल्यास किंवा कोणत्याही कारणामुळे एखादा स संचालक सहकारी संस्थेचा संचालक राहिला नसेल तर त्याचं पद रिक्त झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत व्यवस्थापन समितीने राज्य निवडणूक प्राधिकरणाला कळवावं आणि त्या एका पदाच्या पुन्हा निवडणुका घेऊन त्या संचालकाची निवड करावी. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे संस्थेला स्पर्धा निर्माण होईल असा व्यवसाय न करणे. सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीनेच जर सहकारी संस्थेला स्पर्धा निर्माण होईल असा एखादा व्यवसाय सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये सुरू केला तर सहकारी संस्था अडचणीमध्ये येऊ शकते. व्यवस्थापन समितीच्या सदस्याला सहकारी संस्थेची सर्व माहिती असते, सहकारी संस्थेच्या सर्व व्यवहाराची माहिती असते, सर्व उत्पादन प्रक्रियेची माहिती असते आणि त्याचा वापर करून व्यवस्थापन समितीच्या एखाद्या सदस्याने आपल्याच संस्थेला स्पर्धा निर्माण होईल असा एखादा व्यवसाय त्याने त्याच भागामध्ये त्याच कार्यक्षेत्रामध्ये चालू केला तर त्या त्याचा फायदा त्या तो सभासद त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि आपला जो काही व्यवसाय आहे तो व्यवसाय वाढवू शकतो.
आणि म्हणून सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीच्या सभा व्यवस्थापन समितीच्या सदस्याची, संचालकाची ही जबाबदारी आहे की सहकारी संस्थेला स्पर्धा निर्माण होईल अशा प्रकारचा व्यवसाय त्या सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये न करणे. त्यानंतर व्यवस्थापन समितीची पुढची जबाबदारी आहे ती जबाबदारी म्हणजे वाजवी किमतीत मालमत्ता खरेदी करणे. सहकारी संस्थेची सहकारी संस्थेसाठी जी काही मालमत्ता खरेदी करायची आहे ती मालमत्ता वाजवी किमतीमध्ये, संस्थेला परवडणाऱ्या किमतीमध्ये खरेदी करण्याचं काम हे व्यवस्थापन समितीने करावं. स्वतःच्या स्वार्थासाठी चुकीच्या पद्धतीने व्यवहार करून सहकारी संस्थेचं काही नुकसान होईल, सभासदांचं काही नुकसान होईल अशा पद्धतीने कार्य न करता व्यवस्थापन समितीने सहकारी संस्थेच्या सभासदांच्या हिताचा विचार करून, सभा सभासदांच्या भल्याचा विचार करून सभासदांसाठी कार्य करणे आवश्यक आहे. आणि त्यासाठीच सहकारी संस्थेसाठी जी काही मालमत्ता खरेदी करायची आहे ती मालमत्ता खरेदी करत असताना संस्थेला परवडेल अशाच किमतीमध्ये ती मालमत्ता खरेदी करावी. अशा पद्धतीनं व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या ह्या आपल्याला सांगता येतील. व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या हा एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हा अनेक वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, तर काळजीपूर्वक याचा तुम्ही अभ्यास करावा. तर या ठिकाणी आपण थांबूत, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल.